ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहराच्या राजकारणात शिवसेना शिंदे गटाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा खिंडार पाडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक उमर इंजिनियर व बिलाल इंजिनियर यांनी बुधवारी शिवसेना शिंदे गटात आपल्या कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश करून शरद पवार गटाला एक अजून जबरदस्त धक्का दिला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यावर प्रेरित होऊन दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक उमर इंजिनियर व त्यांचे सुपुत्र बिलाल इंजिनियर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवबंधन हाती बांधत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे अंबरनाथ शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या संघटनेला आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धक्का बसला आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या उपस्थितीत वर्षा बंगला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने आगामी नगरपालिका निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असलेले हे माजी नगरसेवक शिवसेनेत गेल्यामुळे राष्ट्रवादीला धक्का बसला आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
मी आमचे खासदार यांच्या कामाचा प्रभाव बघून आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे मुख्यमंत्री असताना आणि आत्तापर्यंत जे कामाचा प्रभाव बघून मी अब्दुलभाई यांच्या समर्थक आणि पॅनल नंबर 13 ही निवडणुका लागलेली अब्दुलभाई बरोबर मी आहे आणि मी अब्दुलभाईला पूर्णपणे पाठिंबा दिल्यानंतर असा विचार केला की आज पक्ष प्रवेश ठरवला होता आणि जेणेकरून आज मी सर्व माझे कार्यकर्ते शिवनगरचे त्यांना घेऊन, असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मी शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे.
उमर इंजिनियर हे माझे 1990 पासूनचे मित्र आहे. आम्ही फार वर्षापासून सामाजिकरित्या जुडलेले आहे, मैत्री आहे, राजकारणामध्ये पण संगती आहे. आता आपला जो प्रभाग ज्या प्रभाग बनला गेलेला आहे, तर त्यांनी पहिल्या दिवशीच मला सांगितलं होतं की मी तुम्हाला पाठिंबा देणार आणि पाठिंबा देत असताना परंतु फक्त हा व्यक्तिगत लेवलवरती ह्या न राहता शहर लेवलवरती पण ह्याचा प्रतिसाद उभा राहायला पाहिजे आणि पक्षामध्ये कुठेतरी काम करायला उमर इंजिनियरसारख्या धडाधडीच्या नगरसेवकाला एक प्लॅटफॉर्म भेटायला पाहिजे. तर शिवसेनेचा मंच हा असा आहे की त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक काम करत आहे. मी स्वतः साबीरभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली, धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या नेतृत्वाखाली आज 30 वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत आहे. तर उमर इंजिनियरही माझ्या संगती आता शिवसेनेमध्ये शहर लेवलवरती काम करतील, ज्याच्यासाठी समाजामध्ये, शहरामध्ये लोकांचं भलं होईल, काहीतरी चांगलं होईल. आणि उमर इंजिनियर यांची USP आहे की मेडिकलच्या बद्दल ते फार लोकांमध्ये मिळून मिसळून काम करतात. तरी तेच कामाचा धडाडा त्यांचा पुढेही कसा सुरू राहील, पक्षाचे कसे जोडले जातील, हे सर्व पक्ष नेतृत्व ठरवणार आहे. आणि उमर इंजिनियर आजपासून शिवसेनेमध्ये जोरदार तरीकेने इन्कमिंग करून आणि आपला पूर्ण स्टेशन विभागामध्ये त्याला पक्ष वाढवण्यासाठी काम करणार आहे, समाजासाठी काम करणार आहे. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आमच्या दोघांतर्फे सर्व आपल्या देशवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.